उद्या दसऱ्याचा सण आहे आणि दसऱ्यानिमित्त अनेक राजकीय पक्षांचे मेळावे होत असतात. उद्धव ठाकरे शिवसेना यांचाही मेळावा उद्या होणार आहे आणि त्याचा जबरदस्त ट्रेलर लॉन्च झाला आहे, तो आपण पाहूया.
डरकाळी महाराष्ट्र रक्षणाची, धग हिंदुत्वाची, शिवतीर्थावर घुमणार. शिवगर्जना ठाकरेंची, महाराष्ट्र द्रोह्यांना धडकी भरवणारा विचार ठाकरेंचा, आवाज महाराष्ट्राचा.
शिवसेना आणि dasara malava हे कधीही न तुटणारं असं नातं आहे. शिवतीर्थावरून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे वर्षानुवर्ष शिवसैनिकांना संबोधित करत होते, विचारांचं सोनं वाटत होते आणि आता तीच परंपरा उद्धव ठाकरे त्यांचे चिरंजीव हे पुढे चालवत आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे उद्या काय बोलणार ह्याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच eknath shinde यांचा पण dasara malava उद्या आझाद मैदानावर होणार आहे. त्यामुळे उद्या चांगलीच राजकीय जुगलबंदी पाहायला भेटू शकते आपल्याला. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्यामुळे कुठेतरी भाजपला चांगलीच धडकी बसल्याचं दिसून येत आहे. भाजप यांनी उद्धव ठाकरे यांनी हा मेळावा घेऊ नये ह्यासाठी अनेक प्रयत्न केले, टीका केली, परंतु उद्धव ठाकरे आता उद्या जी त्यांची परंपरा आहे शिवतीर्थावरून शिवसैनिकाला संबोधित करायची, ती परंपरा पुढे नेणार आहे. त्याचबरोबर शिंदे यांनी पण दुसरी शिवसेना जी फोडून स्थापन केली आहे ते पण आता आझाद मैदानावरून संबोधित करणार आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना. त्यामुळे आता उद्या ह्या दोन्ही मेळाव्याकडे मीडियाचं लक्ष लागलेलं आहे.